Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टूरिझम फेस्टिव्हल दोन हजार पंचवीस हा महोत्सव आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवडमधील I I B institute jet India या कॉलेजमध्ये पार पडला. या महोत्सवात जगातल्या सर्व देशांच्या पर्यटनावर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश या जगातील प्रत्येक सुंदर देश आहे ते लोकांना माहीत नाही, ते देश माहीत करण्यासाठी आणि माहीत करून घेण्यासाठी मॉडेलिंगच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी त्या देशाचे महत्त्व पटवून देण्याचं काम केलं आहे. त्या देशामध्ये राहणीमान कसं आहे, त्याबरोबर त्या देशामध्ये फिरण्यासाठी काय आहे, त्याचबरोबर येथील जेवण याची माहिती कशी आहे, काय आहे, हे विद्यार्थ्यांनी पटवून दिलं. विद्यार्थ्यांनी जवळपास एक ते दीड महिना मेहनत विविध देशांच्या वास्तू तयार केल्या आणि याला सहकार्य महाराष्ट्र टुरिझम डिपार्टमेंट यांनी केलं आणि याचबरोबर भारत टुरिझम डिपार्टमेंट यांनी केलेलं सहकार्य याबद्दल त्यांचे मी आभार मानते, अशा शब्दात गेट इंडिया महाविद्यालयाच्या संचालिका शिरीन मस्तानी यांनी आभार मानले आहेत.
मेरा नाम शिरीन वस्तानी, सी E O jet India college, Pune. अ, आज का जो कार्यक्रम है वर्ल्ड ट्रैवल एंड टूरिज़्म कार्निवल दो हज़ार पच्चीस, जो आज आठ फरवरी को दो हज़ार पच्चीस को हमने किया है. ये कार्यक्रम का जो मेन उद्देश्य है या मोटिव है, वो एक ही है कि हम पूरी दुनिया के जितनी भी सुंदर सुंदर कंट्री है, जिसके बारे में लोगों को पता नहीं है, वो कंट्रीज़ को एक मॉडल के माध्यम से तैयार करके स्टूडेंट्स ने दिखाने की कोशिश की है. वहाँ का कल्चर, वहाँ का आर्ट, वहाँ का किस तरह का फूड है, किस तरह का वहाँ जो कल्चरल थीम्स है उसके बारे में, डेस्टिनेशन के बारे में और बहुत सारी चीज़ों के बारे में अच्छे से एक प्रेजेंट किया है. और इन बच्चों ने करीबन एक महीने से ज़्यादा मेहनत की है. जो उन्होंने किया है, उस मॉडल को क्रिएट किया है, ये कहीं से भी लाया हुआ मॉडल नहीं है, उन्होंने खुद ये तैयार किया है और इसको सपोर्ट किया है महाराष्ट्र टूरिज़्म डिपार्टमेंट ने और इंडिया टूरिज़्म मुंबई ने, जिनको मैं धन्यवाद बोलना चाहूँगी, जो पिछले कई सालों से इस कार्निवल को सपोर्ट कर रहे हैं. इस कार्निवल में हम लोगों ने काफ़ी सारे प्रिंसिपल्स को भी बुलाया था जो पुणे और पुणे के बाहर से आए थे, तो करीबन चालीस से ज़्यादा प्रिंसिपल थे जिन्होंने आज इसमें पार्टिसिपेट किया. उनके साथ में काफ़ी सारे स्टूडेंट्स थे, उनके पालक थे जो आज इस कार्निवल में आए और उनको काफ़ी सारी जानकारी मिली. हमारा उद्देश्य एक ही है कि हम पर्यटन के बारे में हर किसी को बता पाए और पिछले सोलह साल से हम ये कार्यक्रम कर रहे हैं और आगे भी हम कोशिश करेंगे कि आपके सामने सबसे बेस्ट तरीके का एक कार्निवल लेके आए, ताकि सबको पता चले कि पर्यटन कितना सुंदर है.
सब नागरिक के लिए खुला?
ये पूरी तरह से फ्री कार्निवल है और आज के कार्निवल में दो हज़ार से ज़्यादा लोगों ने पार्टिसिपेट किया. उन्होंने हमारे स्टूडेंट्स के ये अच्छे वाले देश जो उन्होंने प्रेजेंट किए, वो दिखाया उनको और ये टोटली फ्री है और काफ़ी सालों से इसी तरह से है. तो हम सबको welcome कर रहे हैं और हमारा उद्देश्य एक ही है, सिर्फ पर्यटन के बारे में बताना और उसको प्रमोट करना.
लगे प्रेझेंट केलेलं आहे. हे आम्हाला एक कंट्री दिली होती आणि त्या कंट्रीमध्ये काय फेमस आहे, कोणते ठिकाणे फेमस आहेत आणि जाऊ शकतो का आपण, हे केलेलं आहे. आणि प्रत्येक टीम मेंबरने एक एक प्रोजेक्ट असा डिवाईड करून आम्ही घेतलेला आहे. तो म्हणजे बनवायला घे बनवून सगळ्यांनी एक एक प्रेझ मॉडेल प्रेझेंट केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पण सगळ्यांना आम्ही दिवसभरात सांगत आलेलो आहे. खूप कॉलेज, स्कूल कॉलेजेसने भेट दिली आहे आज. छान होतं एक्सपिरियन्स सगळ्यांना एक्सप्लेन कर कर करण्याचा छान वाटलं आज. Thank you.
या ठिकाणी भाग घेतला आहे आणि किती लोकांनी इथं भेट दिली आहे?
ओके, सो आज अ, आम्ही मोर दॅन पन्नास लोकांना सांगितलं आहे की आम्ही कोलंबो सिटी बनवली आहे आणि ह्या सिटीला बनवण्यात आम्हाला फक्त एक आठवडा लागला आहे. त्याच्यामध्ये आम्ही पाच जणांनी भाग घेतला आहे आणि मोस्टली कोलंबो श्रीलंकामध्ये पडते, तर ते इंडियाची सिटी आहे आणि अ, इंडियन ओशनमुळे ते भाग डिवाईड झालेला आहे, म्हणून आम्ही ते सिटी बनवली. ती सिटी मॉडर्न आहे फुल आणि त्या सिटीचं मेन इन्कम जे सोर्स आहे तो आहे चहाचा, टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा आणि ॲग्रिकल्चर म्हणजे शेती वगैरेचा. सो आम्ही कोलंबो सिटी हे चूज केली आणि ते कोलंबो सिटी आम्ही बनवलेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.